भारतीय पोरींनी मैदान मारलं आहे. भारतीय महिला अ, टीम विश्वचषक अ, जिंकल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. काल दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा मध्ये फायनल सामना रंगला होता. त्या सामन्यात भारतीय महिला टीमने दक्षिण आफ्रिका टीमला पराभूत करून विश्वचषक आपल्या नाव केला आहे. याच्या आधी पण दोन वेळा भारतीय महिला टीम फायनलमध्ये अंतिम सामन्यामध्ये पोचल्या होत्या, पण काही कारणास्तव त्या जिंकू नाही शकल्या. पण यंदा दोन हजार पंचवीसचा I C C विश्वचषक त्यांनी आपल्या नावाने केला आहे. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी काही मुली पण आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांच्या भावना काय आहेत.
आम्हाला खरंच खूप अभिमान आहे सर की महिलांनी पहिल्यांदा विश्वचषक कप जिंकला आहे, तर त्यांचे आम्ही खरंच खूप खूप आभार मनापासून टाळ्या वाजवून करतो.
आम्हाला खूप अभिमान आहे महिलांवर.
मॅच कोणी कोणी बघितली?
आम्ही बघितली.
आम्ही बघितली आहे सर सर्वांनीच.
कसं वाटलं?
खूप छान खूप छान.
खूप छान वाटलं. खूप
लास्ट मुवमेंट जी होती ती खूप मस्त होती.
आम्हा मुलींसाठी त्या खरंच खूप प्रेरणादायक ठरल्या आहेत. म्हणजे आणि त्यांच्याकडनं आम्हाला प्रेरणा मिळाली, आम्ही पण समोर काहीतरी करू शकतो, पुढं आम्ही पण त्यांच्यासारखं होऊ शकतो, याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटत आहे. त्यांचे टाळ्या आम्ही कौतुक करतो पुन्हा एकदा.
भारताने पहिला भारतीय महिला संघाने पहिल्यांदा विश्वचषक जिंकला, त्याच्यामुळे आमच्या सर्व महिलांसाठी ही खूप आनंदाची बाब आहे आणि आम्ही पण प्रत्येक क्षेत्रात समोर जाऊ हे असा आत्मविश्वास आमच्या एक जागृत झाला. तसंच म्हणजे इन भारतीय पुरुष संघाने पण जिंकला होता, पण ही पहिल्यांदा इतिहासात असं पहिल्यांदा झालं की भारतीय महिला संघाने क्रिकेट विश्वचषक जिंकला. तर आम्ही सर्व खूप आनंदी आहे आणि त्यांच्यासाठी मनपूर्वक अभिनंदन.
आम्हाला आमच्या भारतीय महिलांबद्दल खूप खूप जास्त अभिनंदन आहे की आमच्या भारतीय महिलांनी पहिल्यांदाच विश्वचषक जिंकलेला आहे. आणि आताच्या क्षेत्रामध्ये म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये आता सध्या स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स प्रत्येकच याच्यामध्ये पुढे आहेत. आणि आता आम्हीसुद्धा पोलीसमध्ये करत आहोत, आता आम्ही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत आहे, तर आम्हीसुद्धा आज नाही उद्या मुलांच्या ज म्हणजे बरोबरीत राहून भरती होऊच. आमच्या भा आमच्याकडून भारतीय टीम महिला टीमला खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन आमच्याकडून.
उससे पूरे भारत को कुछ तो भी नहीं, बहुत कुछ सीखने को मिला. भाई, महिला होके पूरे वर्ल्ड के ऊपर छाई हुई है और उन्होंने अपने कर्तव्य को पूरा पालन किया. मोदी जी की इसमें जीत है.
भारत माता की
जय.
भारतीय महिलांनी आपल्यासाठी विजय मिळवून आण आले आणलेला आहे भारतामध्ये आणि असं भारतामध्ये पहिल्या वेळेस झालं आहे. जसं भारतीय महिला संघर्ष करतात तेव्हा कोणी खूप लोक नाव ठेवतात आणि मुली आणि बाया करू शकत नाही, पण असं काही आहे नाही. मुली सर्व करू शकतात आणि ह्या महिलांनी करून दाखवलेलं आहे आणि मी त्यांचं खूप अभिनंदन करते. धन्यवाद.